मित्रांनो, मैदानात खेळत असलेल्या एका बाळाला चक्क पक्षाने उचलून नेलं होतं. ऐकून विश्वास बसणार नाही ना, पण हा व्हिडिओ एकदा बघाच. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक कुटुंब उद्यानात पिकनिकसाठी आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यांना एक लहान मुलंही आहे. शिकारी पक्ष्याने मुलाला टार्गेट केलं. वडिलांचं जेव्हा मुलाकडे लक्ष नव्हतं तेव्हा गरुडाने चिमुकल्याला आपल्या पंजानं उचलून घेतलं आणि तो उडण्याचा प्रयत्न होता, पण चिमुकल्याचं वजन जास्त असल्यामुळे गरुडाला उडता येत नव्हतं. ज्यानंतर त्याने बाळाला खाली सोडलं. हे सगळं घडलं तेव्हा बाळाचे वडील जवळच उभे होते आणि ते बाळाला पकडण्यासाठी धावले. तोपर्यंत गरुडाने बाळाला सोडून दिलं होतं. ज्यानंतर वडिलांनी बाळाला उचललं. बाळ आता ठीक आहे, परंतु थोड्या उंचावरून पडल्यामुळे त्याला किरकोळ दुखापत झाली होती. सध्या हा व्हिडिओ पाहून लोकांना देखील आश्चर्याचा धक्का बसला आहे. एक पक्षी बाळाला कसं काय उचलू शकतो हे पाहून लोकांना आपल्या डोळ्यांवरच विश्वास बसत नाहीये. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.